नमस्कार, जय महाराष्ट्र. दरम्यान ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर बाबा आढाव हे पुण्यातील फुलेवाड्यात आत्मक्लेश उपोषण करत आहेत. त्यांच्या आंदोलनस्थळी जात राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार यांनी बाबा आढाव यांची भेट घेतली आहे. लोकशाहीच्या वस्त्रहरणाच्या निषेधार्थ आणि राज्यघटनेने दिलेल्या अधिकारांच्या संरक्षणार्थ बाबा आढाव यांचं तिसऱ्या दिवशी पुण्यातील फुलवाड्यात आत्मक्लेश उपोषण सुरू आहे. तिथे जात शरद पवारांनी त्यांची भेट घेतली आहे. नुकतंच शरद पवार यांनी बाबा आढाव यांची भेट घेतली आहे. यावेळी वेगवेगळ्या मुद्द्यांवर चर्चा झाली आहे. शरद पवार यांनी महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले यांच्या पुतळ्याला अभिवादन केलं आहे. दरम्यान राज्यघटना आणि लोकशाहीची सुरू असलेल्या थट्टेचा निषेध करण्यासाठी वयाच्या 95व्या वर्षात पदार्पण केलेले ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर बाबा आढाव हे आत्मक्लेश उपोषण करत आहेत. महात्मा फुले यांच्या पुण्यतिथीचे औचित्य साधत महात्मा फुले वाड्यात त्यांनी आत्मक्लेश उपोषण सुरू केलं आहे. आज या उपोषणाचा तिसरा दिवस आहे. याआधी छगन भुजबळ, रोहित पवार यांनी फुलेवाड्यात बाबा आढाव यांची भेट घेतली, तर आज शरद पवार यांनी फुलेवाड्यात जात बाबा आढाव यांची भेट घेत त्यांचं मत जाणून घेतलं आहे. एवढंच नाही तर निवडणुकीच्या तोंडावर पैसे वाटप करणारी सरकारी योजना जाहीर करणे म्हणजे भ्रष्टाचाराला अधिकृत करणं आहे, असं बाबा आढाव यांनी शरद पवारांना सांगितलं. तसंच ईव्हीएमवर शंका घ्यायला जागा आहे, असंही बाबा आढाव शरद पवारांना म्हणाले आहेत. दरम्यान बाबा आढाव यांची भेट घेतल्यानंतर शरद पवारांनी माध्यमांशी संवाद साधला. लोकांमध्ये जाऊन जागृत केलं पाहिजे, यामध्ये लोकांना सहभाग घेणं गरजेचं आहे. ईव्हीएममध्ये 30% मत बदलता येतात असं दिसत आहे. आमच्याकडे पुरावा नाही. काही लोकांनी आम्हाला दाखवलं, आम्ही विश्वास ठेवला नाही. शेवट आकडेवारी धक्कादायकच आहे. काँग्रेसची चर्चा झाली आहे. इंडिया आघाडी हा विषय घेतला जाईल. इंडिया आघाडीत हा विषय घेतला जाईल. ईव्हीएम घोटाळ्यात आता विश्वास बसत आहे. बहुमत असून देखील राज्याचे काय झाले ते काही अलबेल आहेत. बहुमत असून देखील राज्याचे काय झाले ते काही अलबेल आहेत असं दिसत नाही, असंही शरद पवार यावेळी म्हणाले आहेत. एवढंच नाही तर ईव्हीएममध्ये घोटाळा झाला असल्याचा बाबा आढाव यांनी आरोप केला आहे. विधानसभा निवडणुकीत लोकशाहीचं वस्त्रहरण करण्यात आलं आहे. लोकसभा निवडणुकीत निर्णय वेगळा आणि लगेच झालेल्या विधानसभा निवडणुकीचा निकाल वेगळा कसा लागतो? ईव्हीएम आणि पैशाच्या वापरामुळे हा निकाल आला आहे. या निवडणुकीत सतत मतदानाची टक्केवारी बदलत गेली. 3 दिवस आत्मक्लेश आंदोलन करणार, त्यानंतर सरकारच्या विरोधात सत्याग्रह करणार आहेत. आत्मक्लेश आंदोलन मी इथे करत आहे. गौतम अदानींवर कारवाई झाली पाहिजे. अदानींच्या विरोधात लोकसभेत बोलू दिलं जात नाही. या सरकारच्या विरोधात मी सत्याग्रह करणार आहे, असं बाबा आढाव यावेळी म्हणाले आहेत.